माहूर तालुक्यातील प्रत्येक खेड्यात कपाशी पिकाच्या लागवडीला सुरुवात झाली आहे. मृग नक्षत्रापासून सुरू झालेल्या रिमझिम पावसानंतर माहूर तालुक्यातील प्रत्येक खेड्यात खरीप हंगामातील सर्वाधिक पेरा असलेला कपाशी पिकाच्या लागवडीला सुरुवात झाली आहे. माहूर तालुक्यात खास करून कपाशी पिकाची लागवड जास्त प्रमाणात केल्या जाते, तर दुय्यम स्थानी सोयाबीन पिकाची पेरणी केली जाते. माहूर तालुक्यातील बहुतांश भागात मृग नक्षत्राच्या रात्रीला रिमझिम पाऊस पडल्याने शेतकरी कपाशी पिकाच्या लागवडीच्या कामाला सुरुवात केली आहे. लखमापूर येथील शेतकरी गणेश राठोड, पोलीस पाटील व शेतीनिष्ठ शेतकरी अशोक राठोड व गजानन चव्हाण यांनी आपल्या शेतात कपाशी पिकाच्या लागवडीला सुरुवात केली आहे. 8 जून रोजी तालुक्यात मृग नक्षत्राच्या रात्रीला पावसाने हजेरी लावल्याने बहुतांश कपाशी उत्पादक शेतकऱ्यांनी कापूस पिकाच्या लागवडीची लगबग पाहावयास मिळत आहे. तालुक्यात दरवर्षीची कपाशीचे पीक व पिकाचे मोठ्या प्रमाणात पेरणी होत असते, परंतु चालू खरीपात मृग नक्षत्र शेतकऱ्यांवर मेहरबान असल्याने माहूर तालुक्यातील बहुतांश भागात मृग नक्षत्र बरसल्याने कपाशी पिकांच्या पेरणीस सुरुवात झाली आहे. विनोद जाधव, Vidarbha news, Mahur.